आपण आजच्या व्हिडिओमध्ये सृष्टीची निर्मिती कशी झाली आणि आपण मानवाची निर्मिती कशी झाली हे बघणार आहोत. शिव परमात्म्यानं आपल्या डाव्या अंगापासून विष्णूची निर्मिती केली, उजव्या अंगापासून ब्रह्मदेवाची निर्मिती केलेली आहे आणि हृदयापासून रुद्राची निर्मिती केली. आणि तिघांनाही कामं दिलेली आहेत. ब्रह्मदेवाला सांगितलं सृष्टीची उत्पन्न करायची, सृष्टीची निर्मिती करायची. विष्णू परमात्म्याला सांगितलं ब्रह्मानं जी सृष्टी निर्मिती केलेली आहे त्याचं पालन करायचं. आणि रुद्राला सांगितलेलं आहे संहार करायचा. तिघाकडं तीन काम दिलेले आहेत. ब्रह्मदेवानं आणि विष्णूने विचारलं, देवा निर्मिती कशी करायची त्याचं आम्हाला थोडंसं ज्ञान द्या. विष्णूनेही विचारलेलं आहे सांभाळ कसा करायचा हे आम्हाला मार्गदर्शन करा म्हणून. तेव्हा विश्वातले पहिले गुरुजी शिव परमात्मा यांनी ब्रह्मा आणि विष्णूला पालनाचं आणि निर्मितीचं ज्ञान जे दिलं त्याला एक महिना लागलेला आहे. एक महिना त्यांनी श्रवण केलेलं आहे कसं निर्माण करायचं ही जग ते. आणि त्याच महिन्याला श्रावण महिना हे नाव पडलेलं आहे. महिनाभर श्रवण श्रवण केलं आणि श्रावण महिना हे नाव पडलं. म्हणून आताही आपण श्रावण महिन्यामध्ये पोथी पुराण जास्त वाचतो, श्रवण जास्त करतो. ब्रह्मानं सृष्टी निर्मितीला सुरुवात केली, परंतु सुरुवातीला जमना झालं सृष्टी निर्माण करायचं. पशु पक्षी निर्माण झाले, झाडं वेली निर्माण झाले, गाय म्हैस कुत्रा ह्यासारखे प्राणी निर्माण झालेले आहेत. ब्रह्मदेवाला सृष्टी निर्मिती करताना असा एक प्राणी निर्माण करायचा होता की एकाच जन्मामध्ये त्याला मोक्षापर्यंत जाता येईल असा प्राणी निर्माण व्हावा, सुंदर माझी निर्मिती व्हावी असं वाटू लागलेलं आहे. पुन्हा शिवपरमात्म्याची सेवा केलेली आहे आणि तपस्या करून देव विसर्ग निर्माण केला, देव निर्माण केले. ब्रह्मदेवाला हे सगळं निर्माण केलं तरी सुद्धा समाधान झालेलं नाही आणि मला कसं जमना म्हणून स्वतःचाच क्रोध आला. त्यापासून भूतपिशाच निर्माण झालेले आहेत.
त्याच्यानंतर पुन्हा तपस्या केली आणि महादेव प्रगट झाले आणि सांगितलेलं आहे मनुष्याची निर्मिती कर. ब्रह्मदेवानं आपल्या शरीराला वेगवेगळ्या अंगाला अमृत चोळून ऋषी मुनीची निर्मिती केलेली आहे. अमृत चोळायचं आणि मनुष्य तयार करायचा, अशा प्रकारे वेगवेगळे ऋषी निर्माण केलेले आहेत. कोणते घामापासून, कोणते शरीराच्या वेगवेगळ्या अवयवाला अमृत चोळून, जिभेपासून सरस्वतीची निर्मिती केली, नेत्रापासून अत्री ऋषीची निर्मिती केली, अशा प्रकारे ऋषी निर्माण केले. परंतु हे एक एका ठिकाणी स्थिर होत नव्हते. ते गेले तिकडंच जायचे, परतच येत नव्हते. पुन्हा स्थिर करण्यासाठी मी काय करू असं ब्रह्मदेवानं शिव शिवाला महादेवाला विचारलेलं आहे. महादेव म्हणू लागले, स्त्री निर्माण कर म्हणजे पुरुष स्थिर होईल. स्त्री कशी असते असं विचारलेलं आहे ब्रह्मदेवानं महादेवाला. तेव्हा महादेवानं स्वतः अर्धनारी नटेश्वराचं रूप प्रगट केलं, स्वतः प्रगट झाले आणि ही स्त्री अशी असते असं दाखवलेलं आहे. मला नीट कळालेलं नाही देवा स्त्री कशी असते ती. तेव्हा महादेवानं आपल्या अंगाच्या बाजूला स्त्री केलेली आहे आणि त्या ब्रह्मदेवाला दाखवलं स्त्री अशी असते म्हणून. पुन्हा त्याच अंबिकेची, त्याच देवीची ब्रह्मदेवानं तपस्या केली, आराधना केली, मला स्त्रीची निर्मिती करता यावी म्हणून. आणि मनुष्य प्राण्याची निर्मिती कशी करू असं विचारल्यानंतर महादेवानं सांगितलं, मी तिसरी निर्माण करूनही तुला जमणार नाही, तर तू असं कर की तुझ्या उजव्या अंगापासून एक पुरुष निर्माण कर आणि डाव्या अंगापासून स्त्रीची निर्मिती कर आणि त्यातून त्या दोघांपासून मैथुनी सृष्टी निर्माण कर. ब्रह्मदेवानं तसंच केलेलं आहे. आपल्या उजव्या अंगापासून एक पुरुष निर्माण केला आणि त्याला मनु नाव दिलं. डाव्या अंगापासून एका स्त्रीची निर्मिती केली, तिला शतरूपा नाव दिलेलं आहे. पुण्यवंत असे ब्रह्मदेवापासून निर्माण झालेली ही जोडी मैथुनी सृष्टीला आरंभ केलेला आहे. हिला पाच संतान झाले. ह्यांना उत्तानपाद, प्रियव्रत, प्रसूती, आकुती आणि देवहूती अशा दोन मुलं आणि तीन मुली निर्माण झालेल्या आहेत. त्यांचा जन्म झालेला आहे यांच्यापासून.
अशा प्रकारे आपली मनुष्याची निर्मिती ऋषी मुनीपासून झालेली आहे. शास्त्र सांगतं माकडापासून मनुष्याची निर्मिती झाली, परंतु आपण माकडाचे संतान नाही तर आपण ब्रह्मदेवाचे संतान आहोत. आपण मनुचे संतान असल्यामुळं आपल्याला मनुष्य असं म्हणतात. हा मनुष्य निर्माण करताना ब्रह्मदेवाला खूप तपश्चर्या करावी लागली, खूप विचार करून ह्या मनुष्याची निर्मिती केलेली आहे. मनुष्य निर्माण करताना भुवयाला जी केस आहेत दिले ते वाढत नाहीत बघा. डोक्याचे केस वाढतात, भुवयाचे केस जर वाढले असते तर काय झालं असतं. म्हणून भुवयाचे केस वाढत नाहीत, अंगावरचे रोम वाढत नाहीत. अशा प्रकारे तोंडाच्या वरी नाकाची निर्मिती केली. अन्न चांगलं आहे का वाईट आहे हे बघण्यासाठी मनुष्याची निर्मिती करताना विशेष बरंच काही त्या मनुष्याला दिलेलं आहे. विवेक बुद्धी दिलेली आहे. एकाच जन्मामध्ये सत्कर्म जर करत गेला तर तो मनुष्य मोक्षापर्यंत पोहोचण्याची त्याच्यामध्ये एनर्जी दिलेली आहे, त्याच्यामध्ये तशी पावर ताकद दिलेली आहे. मनुष्याला वेगवेगळे वरदान दिले. हसण्याचं वरदान दिलं, वाचा दिली. अनेक प्राण्याला वाचा नाही बघा, किती जरी त्रास झाला तरी बोलता येत नाही. मनुष्य प्राणी निर्माण केला तेव्हा ब्रह्मदेवाला समाधान झालेलं आहे. सृष्टी निर्मितीचा आज सार्थक झालं, समाधान झालं, असा मी प्राणी निर्माण केला. अशा प्रकारे ह्या मनुष्याची निर्मिती ब्रह्मदेवानं केलेली आहे. आणि आपण मनूचे संतान आहोत, माकडाचे नाही. शास्त्र सांगतं माकडापासून निर्मिती झाली, मग आज का निर्माण होत नाही माकडापासून मनुष्य? आपण साधू संताचे मनु आणि शतरूपा हे आपले पूर्वज आहेत आणि त्यांचे आपण संतान आहोत, आपण मनुष्य आहोत. अशा प्रकारे हा मनुष्य निर्मितीचा व्हिडिओ आहे. माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर सबस्क्राईब आणि लाईक करा.